सगळीच काम सांगते की एकदा नाही तर एकदा कोण सुद्धा सांगत नाही, सगळी संकटच.
काय मॅडम, काय करता? लय निवांत.
आणि बघते ती भाजी छान बनवायला लागलाय, तुमच्यापेक्षा पण छान.
बघ.
कारभारी काय करायला लागले ते बघा इकडं. हे काय आहे?
चिकन आहे का आहे?
शिजवलंय काय?
मग.
शिजवून
हम्म.
हे ती काय घेतलंय ह्याच्यात?
ह्यात मसाला आहे.
काळा कांदा, भाजून कांदा,
तेरा पिटू.
हे काय आहे?
ते मिठाचा रस्सा.
मिठाचा रस आहे ते.
केवढ्याची पेलाव?
कोण पिते?
इथं कढई ठेवली तापायला. कुणी सांगू नका, करू द्या त्यांच्या मनानं. आणि मी तर काय खाणार नाही काय.
नको खाऊ बाबा.
तेवढंच वाचतंय मग तुझ्या वाटणीचं.
वाचतंय माझ्या वाटणीचं.
हा. कांदा कसा कापलाय पप्पांनी उभा.
एवढा कांदा, एवढा कांदा.
हम्म, तेवढाच बस झालं त्याला.
लांब सारखं जरा.
असं चांगलं वांगाळ खायला पाहिजे है का नाही भावाला.
खाऊ द्या कधीच्या काळी खातोय.
काय
खाऊ द्या कधीच्या काळी खातोय.
हा, पुण्याला रोज त्या दिवशी फोन केलता ना, तेव्हा सुद्धा दाखवलं मला की मटण खातोय आणि आम्ही इकडे डाळ्या डाळ्या खातो.
डाळ तर आहे का टायमाला आपल्याला खायला? इथं कांदा भाजला बघा कारभारीचा. तेलाचा तर कुठं तपास तर आहे का? होता की त्याला अजून. अरे बघूला घासू घासू जार झाला तर तुझा बाप करायला लागलाय कालवण.
करू दे, मी करतो मदत.
खा की. काय मदत करतो या?
हलवतो की कधी कधी.
हॅलो, मग आधीच म्हणलं होतं ना तेल कमी पडलंय.
हलवा किती?
ही ह्याच्यात काय काय टाकलंय ती सांगा आधी. हा,
त्यात लिंबू पिळले,
अजून
लिंबू.
मसाला सगळा टाकलाय.
सगळाच मसाला टाकला बया.
हम्म.
आता काय चटणी कुठल्या बिहाराचं शिकून आलं कुणास ठाव.
मम्मा, ते कसं शिकले सांगू का?
हा
त्या बिहाराचं ना शिकलं.
मग
तो त्यांना हकलून लावायचे ना, मग त्यांच्या मनात काय आलं, त्यांना हकलून लावलं तर आपल्याला जेवण कोण बनवतात, म्हणून त्यांनी हा ना ते जेवण बनवायला शिकलं.
चांगलं चांगलं होय.
बघ की किती असते.
कढई राहील ना?
आई.
लय चाटकल आहे का?
अगं हलवू नको.
बास की कढाई फुटन.
तेल सुटतंय थांब जरा. त्या टोपणात मसाला लय आहे.
अच्छा, असं काय ते असतं भात.
हा तोंड का आता काय ती ही करता वय, ही करपाय लागलं तवर. यो हात दामाना की भाजलं की उगा फेकू फेकू देता. एकदा बी करंजा म्हणलं मी करंजा तळतो आणि अगं वरूनच असं फेकायला लागलं या.
पप्पाने बनवायचं लागले. बाप्पा मामाने बनवलेलं तर बाप्पा मामाचं मटण म्हणलेले, आता पप्पाचं मटण.
पप्पाचं मटण खा, आवडतंय का?
मटणच नाही आवडत मला. मला इकडे आहे की मला आणि माझ्या बहिणीला.
बास की एवढं घासायचं असतं या. पण माझ्या का अंगावर काटा फुटला.
आई.
वाटा की बदा बदा सगळंच का थोडं थोडं थोडं.
पाणी आहे का काय आहे पप्पा ते? हाडकं खायचं की सगळं कधी.
हा जेवायला ये की.
नको नको, मला नको दाखवा आता.
का लाज वाटते काय?
माझं लय लाज वाटते मला.
मेकअप केला नाही. हो का, कालवण कारभार कसलं बनवलंय गरगरीतच नसतं.
बेसन असले.
बेसनच. पाणी वतायचं का नाही त्यात?
वातावं पाणी.
नको आहे पप्पा, मग असं कडे ढेकभर होईन भरण. असंच काय मम्मी आमच्याकडेच काय?
काकाला स्वयंपाक येतो काय करायला? काकाला स्वयंपाक येतो?
चपातीपासून सगळं येतंय.
नग तसलं नका पाणी ओतू. हा हा अजिबात नग. आता काय खरं नाही.
काय?
मम्मी कशी म्हणते हा हा हे.
उलताना धरा हातात. बघ रसाने एक ढली खाऊन. मीठ टाकलंय का टाकायचंय?
हा, नी, नी, नी.
मला नग बाय.
थांबा.
नंतर हात चाटू झालं खातील.
गप आहे.
कसली भारी दिसायला.
धरा घ्या आता ते उलताना हातात.
असं धरा पप्पा.
तिकडे बघा.
हा हा.
उगा आलं पोरग खायला.
हं.
कुठं बसलं?
त्याला बी थोडं.
अ उद्याच्याला या सकाळच्याला.
ते वाटते नको की.
जेवले का तुम्ही? का एवढी गदा गदा हल्ली की तुझा जुट्टा हल निघला.
बाकी आता पोरगा आहे म्हणून किती बोलते.
पोरग हाय म्हणून किती बी देता काय? बस करायला बी ठेवू नका.
बाता तर आलं पाहिजे की हो खायला. असं असं भात असं असं घेऊन.
राहू दे, तू मेथीची भाजी बनव आता. काय
भात कुठं आहे भात?
बनवते का?
मला हे चालतंय की
मी बनवू का?
बनवल्यावर तर बघाई. अगं खाऊ का गं मम्मी, मला लय भारी वास यायला लागला, तोंडाला पाणी सुटलं या.
चांगली झाली.
खा.
हे बघ एवढं.
टाका टाका.
कमी कर. हा खा.
तुम्ही गोवा नसता खाल्ला तर अजून चांगली लागली असती भाजी.
तरी तुमच्यापेक्षा जास्त त्याने भारी बनवली.
खावा, मला काय करायचंय बहीण भाऊ. तर चला, टाटा करा आता.
ही काळ मटण बनवलंय.
पप्पा, टाटा करा.